माणसाचं मन इतकं मोठं असावं की त्यामध्ये दुसऱ्यांच्या चुका आणि दुःख साठवेल. श्री स्वामी समर्थ. कधी असं झाले आहे का की तुम्ही उदास होतात, मोबाईल हातामध्ये घेतला आणि अचानक स्क्रीनवर एक संदेश चमकला की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. क्षणभर तुम्हाला वाटले की हा फक्त एक साधा मेसेज आहे, पण मनापासून आपल्याला जाणवते की हा तर स्वामीचा स्पर्श आहे. आजच्या डिजिटल युगामध्ये भक्त आणि स्वामी यांच्यातील हे नातं मोबाईलमार्फत जिवंत ठेवलं गेलं आहे. आजच्या काळामध्ये मोबाईल हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला आहे. आपल्या दिवसाची सुरुवात अनेकदा मोबाईलच्या स्क्रीनकडे पाहूनच होते. पण कल्पना करा की एक साध्या सकाळी तुम्ही मोबाईल हातात घेतला आणि त्यावर असं दिसलं की श्री स्वामी समर्थ असा प्रेरणादायी संदेश तुम्हाला दिसला आणि पाहता क्षणी तुम्हाला वाटलं की तो एक कोणीतरी मेसेज फॉरवर्ड केलाय किंवा सोशल मीडियावर कोणीतरी पोस्ट टाकली, पण त्यामागे असलेला अनुभव अनेक भक्तांना भावनिक आणि आध्यात्मिकरित्या जोडणारा असतो. जेव्हा आपण हरतो किंवा आपल्याला कुठल्या तरी मार्गदर्शनाची गरज असते तेव्हा आधी अगदी योग्य क्षणी मिळणारा हा संदेश म्हणजे स्वामींची कृपादृष्टीच असते. हे फक्त एक नोटिफिकेशन नसते, तर आपल्यासाठी स्वामींची ही कृपादृष्टी असते. आपल्यासाठी हा एक दिव्य संदेश असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की अचानक मोबाईलवर आलेला संदेश हा फक्त योगायोग असतो की स्वामींची आपल्यावरती कृपा असते किंवा स्वामींचा आपल्यावर काहीतरी आपल्यासाठी तो संदेश असतो. चला तर पाहूया. अनेक भक्त सांगतात की त्यांना स्वामीचा संदेश किंवा फोटो अगदी त्या क्षणी मिळतो जेव्हा ते मनाने खचलेले असतात किंवा एखाद्या समस्येमध्ये अडकलेले असतात. नेमके या क्षणी स्क्रीनवर उजळते स्वामींचा संदेश की सर्व ठीक होईल, श्रद्धा ठेव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पहिल्यांदा वाटते की हा कदाचित कोणीतरी फॉरवर्ड केलेला मेसेज असेल, पण मनाच्या गाभाऱ्यात उमटणारी शांतता सांगते की हा फक्त फॉरवर्ड केलेला मेसेज नाही, तर तुमच्यासाठी आलेला एक संदेश आहे. अनेक भक्त सांगतात की त्यांना स्वामींचे फोटो किंवा संदेश अगदी योग्य वेळेला दिसतात. नोकरीला जाताना, आजारपणात किंवा त्यांना कधीतरी एखाद्या वेळेस त्यांची महत्वाच्या आयुष्याच्या निर्णयापूर्वी जणू स्वामी स्वतःच्या क्षणी आपल्याला आधार देत आहेत असं वाटतं. एखादी व्यक्ती नोकरीच्या मुलाखतीसाठी निघालेली असते आणि त्याच वेळेला मोबाईलवर संदेश येतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. कोणी आजारी असेल आणि अचानक असा संदेश दिसतो, चिंता नको, सर्व ठीक होईल, अशा क्षणी मनामध्ये एक अनामिक शांतता येते. तंत्रज्ञान हे केवळ माध्यम आहे, खरी भक्ती आपल्या श्रद्धेमध्ये असते आणि श्रद्धा ही स्वामींच्या कृपेसोबत जोडलेली गेलेली आहे. ही असा योगायोगासारख्या घटना घडतात, म्हणूनच अचानक आलेला संदेश हा केवळ योगायोग नसतो, तर तो आपल्या प्रार्थनेला, आपल्या भावनांना दिलेला स्वामींचा दैविक कृपा आशीर्वाद असतो. आपण यूट्यूबवरती कमिटी पोल एक घेतला जातो ना, त्यामध्ये प्रश्न विचारतात की कधी अचानक मोबाईलवर किंवा सोशल मीडियावर स्वामींचा फोटो किंवा मेसेज दिसला आहे का, आणि तो तुम्हाला फक्त योगा योग वाटला की खरा संकेत. भाग घेतलेल्या ना लोकांपैकी नव्वद टक्के लोकांनी हे सांगितलं आहे की मला वाटतं तो संकेतच होता. याचा अर्थ अनेक लोकांना स्वामींच्या या दिव्य संदेशाचे अनुभव आलेले आहेत. पूर्वी भक्तांना स्वामींचे दर्शन घेण्यासाठी अनेक किलोमीटर प्रवास करायला लागतो, पण आजच्या युगामध्ये तंत्रज्ञान हे फक्त सोयीसाठीच नाही तर आध्यात्मिक अनुभवासाठी सुद्धा माध्यम बनलं आहे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडिया यांच्या माध्यमातून स्वामीचे फोटो, त्यांचा संदेश क्षणात जगभर पसरतात. भक्तांच्या मते हे स्वामींचं फक्त डिजिटल कंटेंट नसते, तर बऱ्याचदा तो संदेश नेमका त्यांच्या मनस्थितीशी जुळतो आणि त्यांच्या प्रश्नाला उत्तरही देत असतो. त्यामुळे तंत्रज्ञानातून मिळणारा हा स्वामीचा स्पर्श त्यांच्या दैवी कृपेचा प्रत्यक्ष अनुभव मानला जातो. साधन काहीही असो, खरी भक्ती आहे ती श्रद्धा आहे आणि तो स्वामींचा कृपा आशीर्वाद सुद्धा असतो. भक्तापर्यंत अगदी योग्य क्षणी तो पोहोचत असतो. मग ते तंत्रज्ञानाच्या माध्यमातून असो किंवा अप्रत्यक्षरित्या असो, स्वामींच्या कृपेचीच अनुभूती असते. स्वामीच्या संदेशाबद्दल बोलताना एक विशेष गोष्ट नेहमी दिसते, ती म्हणते भक्ताच्या अनुभवामध्ये असलेले साम्य. अनेक जण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीत असतात, पण त्यांचा अनुभव हा वेगवेगळा असतो. जेव्हा भक्त सर्वाधिक चिंतेमध्ये, गोंधळात किंवा भीतीत असतो, तेव्हा स्वामींचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचतो. जणू कोणीतरी अंतर्मनातील हाक ऐकली आणि त्या क्षणी आधार दिला. दुसरं साम्य म्हणजे नेमकं शब्द. आलेला संकेत नेहमीच भक्तांच्या मनस्थितीशी जोडलेला असतो आणि त्यांचा विश्वास त्यांनी अधिक दृढ झालेला असतो. हा अनुभव फक्त एक डिजिटल घटना नसून तो स्वामीच्या कृपाशक्तीचा छोटासा प्रयत्न असतो. म्हणूनच वेगवेगळ्या भक्तांचे अनुभव जरी वेगवेगळे असले तरी त्यांच्या भावनाचा खोल आध्यात्मिक अर्थ इथे लपलेला आहे. श्रद्धा आणि नामस्मरणाने जोडलेला गेलेल्या भक्ताला जेव्हा मार्गदर्शनाची गरज असते, तेव्हा स्वामी विविध माध्यमातून संकेत देत असतात. निस्वार्थ भक्तीने जेव्हा आपण स्वामींचे नामस्मरण करतो किंवा त्यांना आवडतो ते तेव्हा ते आपल्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवतात. मोबाईलवरचा संदेश हा त्यापैकी एक आधुनिक मार्ग असू शकतो. असा संदेश भक्ताला धैर्य, आत्मविश्वास आणि शांती देतो. जणू स्वामी आपल्या अडचणी जाणून आपल्याला म्हणत आहेत की मी आहे तुझ्यासोबत, भिवू नकोस. हा अनुभव म्हणजे स्वामींच्या कृपाशक्तीचा एक लहानसा प्रयत्न आहे. स्वामी आपल्या भक्तांच्या अडचणी सोडवण्यासाठी विविध मार्गाने मदत करत असतात. आजच्या डिजिटल युगामध्ये मोबाईल हा त्यापैकी एक मार्ग असू शकतो. जर आपल्याला असा एखादा संदेश मिळाला तर आपण काय करावे? जर आपल्याला मोबाईलवरचा स्वामींचा संदेश मिळाला तर त्याला फक्त फॉरवर्ड मेसेज म्हणून टाळू नका.
तो संदेश शांतपणे वाचा, मनात साठवा. त्या संदेशामध्ये आपल्यासाठी दडलेले उत्तर किंवा मार्गदर्शन शोधा. शक्य असेल तर त्या क्षणी दोन मिनिटे तरी डोळे बंद मिटून स्वामीचे नामस्मरण करा. असे केल्याने तो संदेश आपल्याला नक्कीच समजून जाईल. एखादा संदेश खास आपल्यासाठी आहे हे तेव्हा कळते जेव्हा त्यातील शब्द आपल्या मनस्थितीशी अचूक जुळतात. जणू आपण जो विचार करत होतो त्याला ते उत्तर देत असतात. संदेश वाचल्यानंतर अचानक मनामध्ये शांती, हलकेपणा किंवा आत्मविश्वास निर्माण झाला तर संदेश योगायोग नसून स्वामींचे आपल्यासाठी आलेले कृपा मार्गदर्शन आहे. काही लोकांकडे आजच्या काळातही मोबाईल नसतो, पण लक्षात ठेवा की स्वामीचा संदेश हा केवळ मोबाईल पुरता मर्यादित नसतो. भक्तांना तो अनेक मार्गाने अनुभवता येतो. कधी अचानक रस्त्यावर दिसलेला स्वामींचा फोटो किंवा कधी एखाद्या अनोखी व्यक्तीच्या तोंडून ऐकलेले वाक्य किंवा एखाद्या ग्रंथामधील एखादी ओळ, हे सर्व क्षण सेवेकऱ्यासाठी, त्या भक्तासाठी दैवी संकेत ठरतात. कारण स्वामींची कृपा ही वेळ, जागा किंवा माध्यम यांच्या पलीकडची असते. मोबाईल हे फक्त एक आधुनिक साधन आहे. खरी गोष्ट म्हणजे स्वामी भक्तांशी संवाद साधण्यासाठी प्रत्येक शक्य मार्ग वापरतात. त्यामुळे कोणताही संदेश या कृपेचा प्रत्यय म्हणूनच घ्यावा. स्वामी नेहमीच योग्य वेळेला आपल्यासाठी तोच संदेश पोहोचतात जो आपल्या मनाला, परिस्थितीला आणि अडचणीला साजेसा असतो. अनेक अनेकदा आपल्याला आश्चर्य वाटते की नेमका आपल्याला हवा तो संदेश कसा काय मिळाला, पण हे स्वामींच्या कृपाशक्तीचे वैशिष्ट्य आहे. त्यांचे कार्य हे आपल्या आकलनाच्या पलीकडले असते. आपण समजतो की तो योगायोग आहे, पण खरे तर ते त्यांच्या नियोजनाचा भाग असते. प्रत्येक संदेश, प्रत्येक संकेत हा आपल्याला दिशा दाखवण्यासाठी असतो. आपल्यासाठी महत्त्वाचे म्हणजे स्वामीवर संपूर्ण विश्वास ठेवणे. स्वामींचे कार्य आणि मार्ग हे मानवी बुद्धीच्या मर्यादेच्या पलीकडचे आहेत. माध्यम कोणतेही असो, पण खरा संदेश देणारे हे स्वामीच असतात. आजच्या वेगवान आणि डिजिटल युगामध्ये ते स्वामीच असतात जे आपल्याशी संवाद साधत असतात आणि ते सर्वात जवळचे साधन सुद्धा असतात. त्यामुळे स्वामींची कृपा ही कधी संदेशाच्या रूपाने, कधी एखाद्या फोटोच्या स्वरूपात, तर कधी एखाद्या प्रेरणादायी वाक्यामधून प्रकट होताना दिसत असते. या अनुभवाचे वैशिष्ट्य म्हणजे योग्य वेळ, नेमके शब्द आणि त्यातून मिळणारी शांती. स्वामी आपल्या प्रत्येक हालचालीकडे लक्ष ठेवतात आणि आवश्यक तेव्हा ते योग्य संकेतही देतात. भक्तांनी फक्त मन उघडे ठेवावे, त्या संदेशाला स्वीकारावे आणि तेथून प्रेरणा घ्यावी. त्यामुळे पुढच्या वेळेला जेव्हा स्वामींचा संदेश मिळेल तेव्हा त्यांना सामान्य योगायोग समजू नका. कदाचित तो तुमच्यासाठी असलेला दिव्य आशीर्वाद सुद्धा असू शकतो. जेव्हा एखादा संदेश वाचल्यानंतर तुमच्या मनातील चिंता हलकी होऊन शांतता मिळते किंवा ज्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही शोधत होता ते शब्दामध्ये सापडते, तेव्हा ओळखावे की हा स्वामींनी आपल्यासाठी खास संदेश पाठवला आहे. स्वामींचे संदेश नेहमीच मनाशी नेमके जुळलेले असतात. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये आज पाहिलं आहे की तुम्ही जर मोबाईलवर आलेला एखादा संदेश हा योगायोग नसतो, तर तो स्वामींचा कृपा आशीर्वाद असतो आणि तो संदेश तुमच्यासाठी तुमचं काहीतरी स्वामीकडे मागणं असतं आणि त्यासाठी तुम्हाला स्वामींनी तो संदेश शब्दामध्ये पाठवलेला असतो. त्यामुळं तुम्ही त्या शब्दांचा अर्थ नीट समजून घ्या आणि स्वामींचा कोणता संदेश आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न नक्की करा. तुमच्या अंतर्मनातून तुम्ही जर हा संदेश वाचला तर नक्कीच त्यांचा अर्थ समजून जाईल. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.